लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. सर्वात मोठी अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, आज 5 वाजता पुन्हा 10 जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का? कुठल्या जिल्ह्यात आलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा. आज 5 वाजता जमा झालेले पैसे कुठल्या कुठल्या जिल्ह्यात जमा झालेले आहेत तेच आपण चेक करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकंदरीत 10 जिल्ह्यात पुन्हा आज 5 वाजता महिलांना पैसे जमा करण्यात आलेले आहेत. काही महिलांना सकाळी पैसे आलेले आहेत, तर काहींना दुपारी आलेले आहेत, तर काहींना 5 वाजतासुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तुम्हालासुद्धा पैसे आलेले आहेत का? त्यांनीसुद्धा एक कमेंट करा. सातवा हप्ता 2 कोटी 40 लाख महिलांना द्यायचा होता, त्यातील सातवा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. सुरुवातीला जर कुठे पडला असेल तर ते मराठवाड्यामध्ये सरासरी सगळीकडे पडला आहे, म्हणजे धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली अशा भागात सगळीकडे पैसे जमा झालेले आहेत व तिकडे वर्ध्याकडे सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, जळगावमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, नाशिक जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यावर म्हणजे सातवा हप्ता 1500 रुपये अशा हिशोबाने जमा झालेला आहे. संपूर्ण महिलाच्या खात्यामध्ये आज पैसे आलेले आहेत. 1500 रुपयाप्रमाणे काही महिलांना सहावा हप्ता मिळाला नव्हता आणि सातवा हप्ता मिळाला, पण तो 1500 रुपये मिळाला, तर त्या महिलांनी घाबरून जायचं कारण नाही. 1-2 दिवसामध्ये राहिलेले पैसेसुद्धा भेटून जातील. आजची तारीख आहे बघा ही 24/1/2025. आज अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, त्यामुळे तुम्हालासुद्धा पैसे आलेत का त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. अनेक महिलांना आज सकाळी पैसे आलेले आहेत, तर काहींना दुपारी आलेले आहेत, तर काहींना चक्क 5 वाजता पैसे आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता येथे स्क्रीनशॉट तुम्हाला त्या समोर दाखवलेले आहेत. सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झालेले आहेत. तर सर्व महिलांना एक काळजी घ्यायची आहे की तुमचं आधार कार्ड शेडिंग ॲक्टिव्ह आहे का ते एकदा चेक करून घ्या. नसेल तुम्हाला तर तुमचे पैसे येणार नाहीत. त्याचसोबत जर तुमचं राशन कार्ड पिवळं किंवा केसरी असेल तर तुम्हाला पैसे लगेच जमा होणार आहेत. ज्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला तुम्ही लावलेला आहे, पण उत्पन्नाचा दाखला जर 2.5 लाखाच्या वरती लावलेला आहे तर त्या सर्व महिलांनासुद्धा पैसे येणार नाही, कारण जे काही तुमचं अर्ज पडताळणी सुरू आहे त्यामध्ये त्या महिला अपात्र होणार आहेत, त्यामुळे तुमचे पैसे येणार नाही. संजय गांधीवाल्या महिलांनासुद्धा पैसे येणार नाही, कारण त्यांना 2 दिवसाआधीच पैसे आलेले आहेत. ज्या महिलांना 500 रुपये जमा झालेले आहेत त्या महिलांनासुद्धा ते PM किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा ते फायदा घेत असतील, म्हणूनच त्यांना 500 रुपये जमा झालेले आहेत. तुम्हाला किती पैसे आलेले आहेत हे तुम्ही जर चेक करायचं असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमचा मेन बॅलन्स चेक करा, तेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या अकाउंटला किती रुपये आलेले आहेत लाडक्या बहिणी योजनेचे. 1500 आले आहेत, 300 आले आहेत का 200 आले आहेत, तुम्ही एकदा चेक करा, त्यामुळे तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.